थोड्याच वेळात राष्ट्रवादीचे कोरडे साहेब, हे जुना पक्ष त्यांचा होता आणि आता ते नवीन कोण्यातरी पक्षाचं काम हे करत आहेत. त्यांनी समाजाविषयी, मराठा समाजाविषयी आक्रोश असताना हे गावात प्रचाराला येत आहेत. त्याविषयी आपण काही मत त्यांचं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शकत नाही की तुम्ही या पक्षाला मतदान करा का त्या पक्षाला मतदान करा, बरोबर आहे?
एक लक्षात घ्या, आम्ही म्हणू शकतो कारण मी पक्षाचा कार्यकर्ता आहे, आघाडी घटक पक्षाचा मी तालुका अध्यक्ष आहे बरं का. ज्या दिवशी समाजाचं काम करायचं होतं त्या दिवशी मी राजीनामा देऊन टाकला होता. त्यावेळेस मी अजिबात पक्षाचं काम केलं नाही. पण ज्या दिवशी जरांगे पाटलांनी सांगितलं आपल्याला आता लोकसभेच्या निवडणुकीहून घेणं देणं नाही, कोणी निवडून येवो काही हो, आपल्याला घेणं देणं नाही, तर त्याच्यानंतर आम्ही आमचं मूळ पक्षाचं जे काम आहे ते आम्ही करायला.
मग याचा अर्थ तुम्हाला तुमच्या खुर्च्याच सांभाळायचं होतं, समाज काहीच करायचंच नव्हतं ना.
हो, काही समजा हो आम्हाला आमचा आम्ही
आज समजा इतके लोक पोरं मेले, या लोकांच्या तळमळ तुम्हाला काहीच नाही, तुम्ही तुमच्या पक्षाचेच पाहिजेत.
तळमळ आहे ना, बिगर तळमळीचं आहे काय, बिगर तळमळीचं काय झालं त्याला फायदा बी झाला ना. 4,500 लोकांचे पुरावे, पैसे नाही, हिंगोली जिल्ह्यामध्ये 4,500 पुरावे भेटलेत.
साहेब पैसे देऊन होत नाही, आज रस्त्यावर आलेत लोक, ते त्याचे लेकरं बाळं रस्त्यावर आलेत,
किती? 4,500 पुरावे, 4,500 म्हणजे तो 50,000 लोकांना फायदा झालाच ना.
तुम्ही दुहेरी बाजू घ्यायलेत. एक तर तुम्ही स्पष्ट भूमिका जरांगे पाटलासोबत राहायला पाहिजेत, नाहीतर तुम्ही तुमच्या पक्षाचं काम करायला पाहिजे.
स्पष्टच भूमिका आहे जरांगे पाटलाचीच भूमिका आहे की आता राजकारणावर आपल्याला घेणं देणं नाही लोकसभेपुरतं.
तुम्हाला अधिक आदेश आले नाहीत, आदेश आले नाहीत साहेब, तुम्ही नका सांगू, तुम्ही काही सांगू नका.
सगळे आलेत, आम्ही तुम्ही इथं बसल्या बसल्या एका म्हणत नाही, आम्ही तिथं जाऊन ऐकून आणवलं होतं.
आम्ही सतत 1 तारखेपासून 4 ते 7 महिने झाले लगातार सोबत हो,
हो, तर ज्या दिवशी त्यांनी 24 तारखेला बैठक घेतली ना, त्या दिवशी सुद्धा आम्ही तिथं गेलतो.
लगातार एक दिवसही नाही खाली असा सोबत नाही म्हणून.
त्यांनी क्लिअर सांगितलं की आपल्याला काय घेणं देणं. 31ला सुद्धा गेलो होतो, ते काही इथं बसून करत नाही आम्ही.
तुम्ही आम्ही हो, तुम्ही मुंबई हिंगोलीत बसले ते आम्हाला माहिती आहे, मुंबईला आले ते फोटो काढले ते आम्हाला माहिती आहे, कराड डिग्रसला आले ते माहिती आहे, नरसी फाट्यावर आले ते माहिती आहे, सगळं माहिती आहे.
हिंगोलीत नाही, तिथं 3 वेळेस गेलतो, 3 वेळेस गेलतो.
तुम्ही जे म्हणाले की आम्ही इथं बसून हो, तर त्याच्या पहिले बी आम्ही 7 महिने झाले लगातार काम करायलो, प्रामाणिकपणाने फोटो काढून नाही बसलो.
50% पेक्षा अधिकच मतदान म्हणजे हे आरक्षणाचा टक्केवारी वाढवू असं इंडिया आघाडीनं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे.
आरक्षण वाढव.
जाहीरनामे तर कितीतरी होऊन गेले आतापर्यंत,
जाहीरनामे साला नाही होतात.
कसं असतंय, एक लक्षात घ्या, आपण भारताचे नागरिक आहेत.
पण आता या लोकांनी सुरुवातीला काय काम केलं मराठा समाजाविषयी? आता मी काय म्हणालो,
पहिले आपण भारताचे नागरिक आहेत, सगळेच जण आश्वासनं देत असतात.
हे
आता कोण पूर्ण करतंय काय नाही हे सगळ्या गोष्टी
ही
देशाचा हिचका करायचे धंदे
नंतरच्या आल्या,
राजकीय भाषा झाली, ही
येते.
पण कोणी करणार नाही.
राजकीय भाषा झाली. आता राजकीय भाषेतून नका बोलू.
बरं मी एक बोलतो
आता मला सांगा, या लोकांच्या लेकराच्या ज्या मात्या झाल्या आज परीक्षा फॉर्म भरायले पोरं, याच्यासाठी या लोकांना आता तुम्ही मतदान मागायला आले त्या लोकांसाठी,
कोण्या चालत नाही राहिली.
हो,
त्या लोकांनी काय केलं आतापर्यंत? तुम्ही राष्ट्रवादीचं जे मागायलेत ना, आता
काय केलं?
असं अडकून थोडे
लोकांचा प्रचार करायला आलेत तुम्ही,
हो,
हे फारम भरताय ना, का का भराव?
तर त्या लोकांचा प्रचार केला, त्याची भूमिका काय होती आतापर्यंत 6 महिन्यात 7 महिन्यात?
6 महिन्यात 7 महिन्यात काय भूमिका ते सगळी भूमिका त्या जोपर्यंत आरक्षण 50% पेक्षा वरी होत नाही तोपर्यंत टिकत नाही म्हणून अशीच भूमिका होती त्यांची, देऊन बी उपयोग नाही.
म्हणजे यानं काही राजीनामे दिले ते काही नाही याच्या पक्षाचे?
राजीनामे काय म्हणून देतील ते त्याच्या पक्षाचे ते?
म्हणजे मग याला खुर्ची बिन पाहिजेत काहून ना अधिकार नाही?
आपल्याला काय अधिकार आहे म्हणायला देते त्याच्या पक्षाचं?
आपण सामान्य व्यक्ती निवडून दिलं, बरोबर?
हो, तर निवडून देणाऱ्यांना द्यायला पाहिजे होता राजीनामा.
तुम्ही कसं काय म्हणता अधिकार नाही? तुम्ही अधिकार नाही कसं काय म्हणता?
ज्याला ज्याला निवडून दिलं हो त्याने द्यायला पाहिजे होता राजीनामा. हेमंत पाटलांनी दिलता ना राजीनामा.
हो हो, तर कोणाकडे दिला?
महाबलन कसं करायचं?
आम्ही पक्षाचा विषय नाही बोललो, प्रत्येक पक्षाने तेच केलं. आता तुमच्या कार्यकर्त्याचं तुम्ही मतदान मागायला अधिकाऱ्यांनी जेवढे आले आमच्याकडे, त्या अधिकाऱ्यांनी त्या लोकांनी आतापर्यंत काय काम केलं?
हो, त्या लोकांनी या देशामध्ये आघाडीच्या लोकांनी बरं का या याच्यामध्ये कामं जे केलेत ना, सुई सुद्धा तयार होत नव्हती, सुईपासून ते विमान तयार करण्याचं काम इथं केलेलं आहे इंडिया आघाडीच्या लोकांनी.
देशाचं नका सांगू, आरक्षणच्या संदर्भात बोला. ते नका सांगू, ते ते प्रत्येक ते त्याचं काम होतं. आरक्षणच्या संदर्भात काय बोललेत ते
मग दुसरं काम कोणतं सांगा ना. हा, आरक्षणच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं ना की त्यांनी 18% 17% आरक्षण आपल्याला दिलं होतं काँग्रेस राष्ट्रवादीनं त्या काळामध्ये, ते आरक्षण टिकलं नाही आणि ते टिकत नाही याची स्पष्ट भूमिका आहे.
विशेष नाही बोलत.
केलंय.
म्हणजे तुमचा मुद्दा मांडायसाठी तुम्ही आता या लोकांचा प्रचार करायले, बरोबर आहे?
पण केलं
हो,
पण मराठा समाजाच्या मुलाचं जे आता भवितव्य आहे आज रोजी अंधारात चाललं, याच्याविषयी काय भूमिका बजावली तुम्ही?
याच्याविषयी जोपर्यंत आपल्याला आहेत त्या लोकांना धडा शिकवणार नाहीत आपण, तोपर्यंत नवीन माणसं करतात का नाही हे आपल्याला पर्याय दिल्याशिवाय आपल्याला कळणार नाही ना.
म्हणजे तुम्हाला म्हणणं आहे की म्हणजे आता हे राष्ट्रवादीचे जे तुम्ही कार्यकर्त्याचा प्रचार करायले, या लोकांचं तुम्ही लेखी काय घेणार की हे तुमच्याविषयी बोलणार आरक्षणच्या संदर्भात? तुम्ही याचा प्रचार करायला मराठा समाजाचा आरक्षण मतदान मागायलेत ना तुम्ही?
लेखी लेखी त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये लेखी दिलेलं आहे की जर सत्ता आली तर आम्ही आरक्षण 10% म्हणजे 50% जे वाढून देऊ.
अहो साहेब, ते झालं, ते पक्षाचं झालं काम, व्यक्तिगत कसं का नाही?
मग वैयक्तिक काय नसतं, वैयक्तिक कोणाच्या हातात काहीच नसतं. कोण्या पक्षाचा खासदार असला तर एकट्याच्या हातात काहीच नसतं त्याच्या.
व्यक्तिगत तर मतदान मागायला यायच ना तुम्ही लोकांच्या दारी.
यायचा काही पंतप्रधान होईल, ही बुडातच येत.
हॅलो हॅलो,
उगन इचका करून टाकायचा.
आता समजा ह्यांनी दिलंय, आपलं काम काय, जे समजा दुसरा विरोधी पक्ष आहे बरं का, आघाडीने दिलं युतीला
काय चाललंय ते देश कसा सुधारायला हे सोडलं, उद्या ते लांडी येऊन कापतील तुमच्या नुन्या.
पण तुम्ही काय म्हणायला पाहिजेत की बाबा की आमचं तुम्ही सुद्धा जाहीरनाम्यात टाका, सरकार कोणतं आलं तर समाजाला फायदा होईल, तुम्ही सुद्धा जाहीरनाम्यात टाका, तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही. जसं यांनी टाकलं, ऐकल नाही ऐकल, हे बा आश्वासन जोपर्यंत तुम्ही पूर्ण होत नाही तोपर्यंत आज आपल्या हातातला विषय नाही.
ही लोक सुनता केल्याशिवाय जागेवर येत नाही.
पण आपण आज म्हणू शकतो ना, तुम्ही पण ते आश्वासन द्या आम्हाला. म्हणजे कोणताची जर सत्ता आली तर उद्या 50% अधिकच जर वाढून दिलं तर आपल्या पोरांना फायदाच आहे.
70 वर्षातच जे केलं नाही ते आता हे 2-3 वर्षात करणार आहेत
याच्या आजवर 70 वर्षात बी ते मामा
बरं, मग
का ते?
म्हणते तसं 70 वर्षात तुम्ही
याच्यापेक्षा
बंदीच केली असती तर बुवा काय केलं?
पुढाकार घेतला, राजकारणातली भूमिका बजावली, राष्ट्रवादीचे बी कार्यकर्ते होते, सरकार होतं, आतापर्यंत आरक्षणच्या संदर्भात कोणीच काय बोललं नाही.
नुसते फोडाफोड्या हे चाललं पहिल्यापासून.
आणि आज तुम्ही इलेक्शनचा टाइम आल्याच्या नंतर तुम्ही म्हणता की आम्ही कोण बोललो?
आरक्षण बद्दल कोण नाही बोललो कोणी, तुम्हाला माहित आहे का?
70 वर्षात कोण बोललं? 70 वर्ष
सगळेच जण बोलले तर.
राष्ट्रवादीचे शरद पवार, शरद पवार यांनी काय भूमिका बजावली?
हो, मेटे साहेब राष्ट्रवादीचेच होते, पूर्ण मेटे साहेबाला राष्ट्रवादीला दोन वेळेस आमदार केलं, आमदार केलं ते मेटे साहेब सगळ्यात पुढे होते हे मागायला.
राष्ट्रवादीचे शरद पवार यांनी आरक्षणच्या संदर्भात काय विषय घेतला होता, काय बोलले होते?
आता एक लक्षात घ्या, आरक्षण केव्हा कोण मागायचं?
ते म्हणले होते आरक्षण पाहिजेत नाही.
तुमच्या वडिलांना भांडले का?
हो.
तुम्ही आज जे भांडायले, तुम्ही जे आज समजा तुम्ही आम्ही जे आज
शरद पवारांची भूमिका आरक्षणाच्या विरोधात आहे आता
बरं आहेत.
सुरुवात केली ते आमच्या आपल्या
आणि तुम्ही आज मतदान
आता बी.
आजोबांना सुरू केलं का?
मागायले त्याच्या भरोश्यावर.
नाही नाही, शरद पवारच्या काळामध्ये एक लक्षात घ्या की तुमच्या आजोबांना, तुमच्या वडिलांना, माझ्या आजोबांना, माझ्या वडिलांना आपण जे आज सक्रिय झालो तसे ते लोक झाले का? झाले असतं तर हे झालं तेव्हा तर म्हणे नको म्हणू लागले आपले लोक.
बरोबर. सक्रिय कोण गेलं?
सगळा विदर्भ याच्यात गेला की
तुम्हीच पुढाकारी राजकारणी लोक गेलेत, आमच्यासारखे लोक थोडेच गेले त्या
अहो, त्या काँग्रेसनं लोक
नाही नाही,
ठिकाणी बोलाय.
जिथे कापू गेले पण त्याच्यावर ऍक्शन
आम्ही ज्यावेळेस तुम्हाला निवडून दिलं,
त्यावेळेस काय होते,
घेतली नाही.
तुम्ही तुमच्या खुर्च्या
पाटील माणसं जे होते,
त्यावेळेस आपल्याकडे
सांभाळण्याचं काम केलं.
आम्ही पाटील आहेत, त्यावेळेस ही भूमिका होती ना आपलीच.
काहीच नाही.
पाटील नव्हते, तुम्हीच जे पुढाकारी होते, आम्ही जे लोकांनी निवडून दिलं त्याच लोकांनी आमच्या मराठ्याची माती केली. राष्ट्रवादीचे असो, काँग्रेसचे असो, सैन्याचे असो, आम्ही गेलो का त्यावेळेस म्हणाल की राजकारण आम्हाला आरक्षण नको आहे म्हणून?
नाही, आता मला सांगा त्यावेळेस समजा तुमचा तुम्हाला कुणबी घ्यायला आता आता विदर्भामध्ये काय वेगळं होतं का? विदर्भात जसं घेतलं तसं आपल्या घ्यायला काय अडचण होती?
कोण म्हणलं? नेते कोण होते त्या टायमाला?
कोण नेते होते
कोण होतं?
काँग्रेसच
तिथं लोकल
आम्ही सामान्य व्यक्ती गेलतो का त्या ठिकाणी की बा
होत
सामान्यच होता.
आम्हाला आरक्षण नको आहे म्हणून?
दगडूजी गलांडे आमदार होता, सामान्य माणसाचा एक होता, कोण्याच पक्षाच नव्हता तो,
नाही नाही,
ही दिशाभूल करू नका साहेब.
आपला काहीतरी हे होता तिकडे विठ्ठलराव नाईक होता
तुम्ही तुमच्या
त्याच्या आधीची गोष्ट आहे.
होता की त्याच्या अगोदर कोण होता?
खुर्च्या सांभाळण्यासाठी हे बोलण्याचा प्रयत्न करू नका. तशा
चंद्रकांत पाटील होता वाटतं आमदार. मागणी जसं जसं रडतील आजकाल आपलं माय बिन लेकराला पाजलं दूध रडल्याशिवाय आपल्याला रडावं लागेल ना. आता तुम्ही म्हणा आघाडीला जसं आश्वासन दिलेलं आहे तसं युतीला द्यायला लावा आणि ज्याला जे पटतंय त्याला काम करा.
आता तुम्ही आम्ही रडायलो साहेब, आम्ही जसं रडायलो आता तुम्ही
आधी माय मारायची
आम्हाला युतीचं
तीच भूमिका,
आणि मग लढत बसायचं
पटतंय
हा ही भूमिका झाली.
बस.
आता आम्ही समजा लढायलो, आम्ही एवढा समजा मराठा समाजाने लढा उभा केला, त्याच्यात तुम्ही बी होते आणि आज तुम्ही दुसऱ्याचीच बाजू घ्यायला, ही कशासाठी?
हो आहे ना. दुसऱ्याच्या बाजू म्हणजे मराठ्यांचा बाजूचा माणूस नाही ना.
मराठीचेच नेते येतं.
जरांगेनं जर सांगितलं असतं समजा की हा माणूस आपल्याला उभा करायचा
आणि आता तुम्ही बरोबर आहे, जरांगे
काय हो, जरांगे
तर त्यावेळेस आम्ही केलं
पाटलावर
म्हणलं की
असतं.
लोटायले तुम्ही.
एक कोण आला जरा म्हणजे काय झालं, तुम्हाला
जरांगे पाटलाने आता तुम्हाला सांगितलं की
बरं, जरांगे
लढ दाखवता
बा तुम्ही एखाद्या पक्षाचा प्रचार करा म्हणून तुम्हाला व्यक्तिगत
सांगितलं ना
लोकांनी सांगावं ना म्हणावं.
सांगितलं का?
नाही,
व्यक्तिगत सांगितलं का?
ते का हुशार आहेत का?
ज्याला ज्याचं करायचं त्याला करायचं, सरळ सांगितलं त्यांनी.
ते त्या निमता निमतानं आलं जरा वरडलं.
काय अशी स्पष्ट भूमिका आतापर्यंत आली नाही, निर्णय सुद्धा आलेला नाही.
ज्याला ज्याचं नाही, स्पष्ट भूमिका, स्पष्ट भूमिका आहे आणि अखेर ज्याचं त्याचं वैयक्तिक मत आहे. जरांगे पाटील असतील ना आणि कोणी जरी असेल, मला जे काय पटतं ते मी करणार आहे का?
व्यक्तिगत मत आलं पण तुम्हाला एखाद्या पक्षाचा प्रचार करा म्हणून सांगितलं का?
प्रत्येक गोष्ट मी ऐकणार अशातला विषय थोडाच
ज्यांच्या त्यांच्या भूमिका बदलायला.
मी काय म्हणतो,
केलं ना. आम्हाला जेव्हा आम्हाला वाटलं जोपर्यंत बा समोरचा माणूस लढायला लढा म्हणायला तोपर्यंत आम्ही केलं. तुम्ही काय करता? एक दिवस गांधी चौकात बसायला आम्ही महिनाभर बसलो, तुम्ही काय गप्पा मारता नुसते गावात?
कशासाठी बसले?
त्याचे व्यापार करायचा त्याचा काय संबंध आला?
हे प्रचार करण्याकरता का? कशासाठी? काय भूमिका?
समाजासाठी बसलो.
मग आजही तुम्ही जसं वाटलं त्या टायमाला एक महिना बसले ना, त्या टायमाला आताही बी तुम्ही घरात बसायला पाहिजेत, मराठा समाजाच्या मागं राहायला पाहिजेत.
काय बसायला पाहिजे? जोपर्यंत तुम्हाला मराठा समाजाच्या बाजूचे लोक पुढे येणार नाहीत हो तोपर्यंत तुम्हाला घरी बसून काय उपयोगच होणार नाही.
तुम्ही तुमची भूमिका नाही वाजवायची, तुम्ही तुमचा फायद्यासाठी बोलायलेत का तसं?
कोण विचारणार आहे तुम्हाला घरी बसून?
कशासाठी?
तुम्हाला घरी बसून कोण विचारणार आहे?
आज जरांगे पाटील कोणा एखाद्या पक्षाचा प्रचार करायला निघलेत का घराच्या बाहेर? तुम्ही कसे काय निघले?
जरा एक लक्षात घ्या, जरांगे पाटीलाचा आणि तुमचा आमचा कुठं हे येत नाही, त्यांची बरोबरी आपल्याला होणार नाही, एक लक्षात घ्या.
आज तुम्ही म्हणता एक महिन्याचा, जसं अधिकारानं बोललेत की एक महिना तुम्ही गांधी चौकात बसलेत,
जरांगे पाटील ते त्यांचे, हे आम्ही पहिलेच राजकीय माणसं आहेत, बरोबर आहे.
मग तुम्ही तुमचा स्वार्थ साठायलेत. हो, मग असं म्हणा ना की तुम्ही
आम्हाला राजकारण बाजूला ठेवून आम्ही समाजकारण करू.
किंवा जर समाजाचं कुठं तिथं भलं होत असेल तेव्हा
समाजकारण नाही, तुम्ही राजकारण करत आहेत. समाजकारण त्या ठिकाणी होत नाही. ते समाजकारण का होते? जेव्हा समाज तुमच्यासोबत राहील तेव्हा समाजकारण होते. तुम्ही व्यक्तिगत राजकारण करायले त्याच्यात. तुम्ही एखाद्या पक्षाचा व्यक्तिगत प्रचार जर करत असाल, एखाद्या व्यक्तीचा प्रचार जर करत असाल तर ते व्यक्तिगत झालं.
काय हो ना, मग आता समाजाचा माणूसच नाहीये समजा वा जर जरांगे पाटलांनी सांगितलं असतं की आपल्याला ह्या माणसाला उभं करायचंय आणि याला करता आम्ही 100% त्यांच्या बाजूला राहिलो असतो.
तुम्ही प्रचार करायले ना त्या व्यक्तीकडून तुम्ही काय लेखी घेतलं आतापर्यंत की तुम्हाला मराठा समाजाच्या विषयी ते बोलतील?
पण जरांगे पाटलांनी सांगितलं ज्या लोकांना धोका दिला, हो त्या लोकांना ज्यांनी धोका दिला त्याला जागा दाखवायची, ते आम्ही काम करतोय त्याचं, त्याला जागा दाखवायची.
काय लेखी घेतलं तुम्ही त्याच्याकडून?
त्याला एक मुद्दा गवसला फक्त
हो
आता आरक्षणाचा या बाकी बाकी नाही हिसाब चालती यायला फक्त
तुम्ही काय लेखी घेतलं त्याच्याकडून?
नाही, आरक्षणाचा मुद्दा काय हो?
मुद्दा गवसला, काय मला म्हणायचं नाही.
आरक्षणचा काहीच नाही.
हा तरी
हे बा आरक्षणचा मुद्दा काय, या पक्षाने काय आरक्षणाला पाठिंबा थोडा दिला का? आरक्षणचा मुद्दा व्हायला कोणाच दिला नाही ना.
मग तुम्ही कसं काय या लोकांना मतदान करा म्हणायला आले गावात?
हे बा त्या दिवशी सगळे, हे बा सर्व पक्ष एकच होते ना,
काहून नाही दिला? आता काय आलं त्याच्यात मुद्दा वापरायले?
तुम्ही कसं काय आले मग आता?
हा
बरोबर आहे.
सर्व पक्ष एकच होते ना.
तुम्ही पहिला पहिला जबाब वापरायचा वापरला नाही ना, आता कशाचा मुद्दा वापरायला
नाही
आज कसं काय आले तुम्ही?
ना? तुम्ही मतदान मागाय, आमचं म्हणणं ते नाही.
त्या व्यक्तिगत मतदान कसं काय मागायले ना?
हो बरोबर, हो हो ना बरोबर.
आपापल्या पक्षाचं मतदान कोणी मागू शकतंय, पण या मुद्द्यावर मागू नये.
नाही या मुद्द्यावर आम्ही विषय कुठं काढला, त्यांनी विषय काढला म्हणून द्यायला बोलायलो.
आमचं
नाही तुम्ही
बाकी आता आता मला सांगा, मराठा मी स्पष्ट सांगितलं होतं येताना सुद्धा बुवा मी आघाडीच्या याच्यासाठी कार्यकर्त्याशी फक्त
म्हणणं काय आहे की तुम्ही आमचं म्हणणं काय आहे की तुम्ही प्रचार,
बस बस मागू शकता.
चर्चा करायला यालो, बरोबर आहे. चर्चा करायला मी सांगितलं का मराठा समाजाच्या लोकांनी इथं यावा, मराठा समाजाच्या लोकांना मला चर्चा करायची, असं काय बोललो होतं का?
तुम्हाला मराठा समाजात मतदान पाहिजेत नाही असंही बरोबर.
सांगितलं का?
मग तुम्ही,
किंवा मराठा आरक्षण बद्दल तुम्हाला मी आल्याच्या नंतर काही बोललो का?
कोणी कोणाचं ऐकत नाही.
किंवा आम्ही तुम्हाला आमच्या पक्षानं मदत करायला आणि आमच्या पक्षाला तुम्ही मदत करा असं आम्ही जर मागलं तर तुम्ही बोलू शकता.
मी काय म्हणतो मग हे मामा मराठ्याचे आहेत का दुसऱ्या कास्टचे आहेत? तुम्ही मराठ्याचंच मतदान मागायले, तुम्ही मराठ्याच्याच घरात बसले, मराठ्याचेच कार्यकर्ते आहेत, मराठ्याच्याच पक्षाचे माणसं आहेत, आणि तुम्ही कसं काय म्हणाले की
मराठ्याचं मतदान मागायला ते काय कोणाला काय बांधलेलं थोडं ते तर प्रत्येकाला प्रत्येकाच करावं लागेल.
तुम्ही बाबासाहेबावर मी बोलू शकत नाही, तुम्ही मोठी व्यक्ती आहे, त्याचा मला अधिकार नाही, पण मी तुमचं व्यक्तिगत मत तुम्ही जसं उत्तर दिलं त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायलो. तुम्ही काय म्हणता की मराठा समाजाला आम्ही म्हणलं नाही, आज मतदान मागायला कोणाच्या घरात आले? मराठा समाजाच्याच घरात आले आणि आरक्षणच्या मुद्द्यासाठी तुम्ही पुढाकार घेतला.
हो आलो, हो मागायलो तर आम्ही त्याला असं म्हणत नाहीये की आम्ही तुमचं मराठा समाजाचं आम्ही काम केलं किंवा आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं किंवा आम्ही देणार आहे त्याच्यामुळं मतदान करा आम्ही म्हणत नाहीये.
तुम्हाला मराठा समाजाची चीड आहे तर मग तुम्ही मराठा समाजाच्या मागायला कशाला आरक्षण?
बर कोरडे साहेब,
आम्ही म्हणतो ज्यानं धोका दिला त्याला जागा दाखवायसाठी आमच्या सोबत राहा.
साहेब कोरडे साहेब, तुम्ही लेखी घ्या ना मग त्या व्यक्तीकडून, तुम्ही मतदानाचा प्रचार करायले ना.
हो
एनडीए आघाडीनं काय काम केलं मग?
जबरदस्ती नसते पण
एनडीए आघाडीनं मराठा समाजासाठी काय काम केलं ते सांगा, का एखाद्या समाजासाठी
हे पहा कसं असतंय, सत्तेतल्या माणसं नाही केलं त्याच्यावर राग असतंय, ज्यांना नाही केलं त्याच्यावर काय नाही.
त्या देशाचं नाही केलं तर समाजाचं काही करणार?
आता हे त्याला सरपंच असतंय, एखाद्या सरपंचानं काम नाही केलं तर आपण काय म्हणतो सरपंचानं केलं नाही, दुसऱ्यानं कुठं केलेलं थोडं जास्त विरोधात केलं, ते झाल्यावर करायला नाही तर करायला, पण यानं केलं नाही म्हणून दुसऱ्यावर करायचं.
न कराल म्हणजे तुम्ही राजकीय भूमिकाच चालली पुन्हा, तुम्ही तुमच्या खुर्च्याच सांभाळायलेत.
एक लक्षात घ्या, आता इथं सामाजिक विषय नाहीच आहे बरं का, सरळ सरळ राजकीय भूमिका आहे.
तुम्ही आताही बोलले की मराठा समाजाचं मतदान मी मागायला आलो नाही.
आणि नाही नाही नाही, तुम्ही काय म्हणले मुद्दा मराठी समाजाचा आरक्षण म्हणलं, मग आम्हाला बोलायला काय अधिकार आहे? कुठे आघाडीनं कुठे हे केलं?
यायला भांडायचं ना तर आता कसं भांडाय पाहिजे? ज्याला आरक्षण भेटलं, म्हणजे मुद्दा भेटला किंवा बाकीच्याची सोय लावा.
हो फक्त आम्ही काय म्हणू, हो हो
तुम्हाला 10% देतो मराठी, त्याला सक्सेस करा, नाही तर आणखी याच्यात घाला, हे चालते ना.
मग तेच त्यांनी दिलं ना, आघाडीने दिलेलं आहे.
जे दिलं ते म्हणतात जरांगेन दिलं, आणि जे नाही भेटलं ते यायला नाही दिलं.
नाही नाही नाही, हे 10% नाही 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 मामा मामा, दोन दोन थोडं तुमचं कन्फ्युज झालं. दिलं कोणतं? 10% दिलं ते सरकारनं दिलं बरं का, 10% दिलं.
आणि हे कोण दिलं?
आणि आम्हाला जे मिळालेत का, आमचे जे प्रूफ मिळाले जुने ओबीसीचे, म्हणजे होते, पण आम्हाला मग
समजा तुमचे प्रूफ पहिले होते पण या सरकारनं मान्य नसते केले, तुम्ही काय करणार होते?
काय केलं असतं?
नाही मान्य होते पण नव्हते, आम्हाला माहितच नव्हते ना.
ते प्रमाणपत्र कपाळाला लावणार होते का?
पण त्याने केव्हा मान्य केलं सरकारनं?
हो तर त्यानंच काढले ते, त्याची समिती नेमली.
सरकारनं जरांगे जेव्हा भांडायला लागला, आम्ही त्याला सपोर्ट केला, आम्ही गांधी चौकात उपोषणाला बसलो, त्याचा फायदा झाला, झाला ना, नाही झाला
आता जरांगे पाटलाचीच तुम्ही म्हणाले बाजू घ्यायले, जरांगे पाटलाने आरक्षण मिळवून दिलं, तुम्हाला सर्टिफिकेट भेटलं, बाकी समाजाचं काय आता?
हो. बाकी समाजाच्यासाठीच आता जे 10% आरक्षण दिलेलं आहे हे टिकवायसाठी केंद्रात कायदा करावा लागतंय आणि केंद्रात कायदा करू 50% पेक्षा अधिक हे आघाडीनं त्यांच्या
अहो
तुम्ही पक्षाचं काम करायला, मग आता त्या व्यक्तीकडून तुम्ही लेखी काय घेतलं ते सांगा.
जाहीरनाम्यात दिले. त्याच्यामुळं आणि जरांगे पाटील ह्याच्याबरोबर
मुख्यमंत्र्यांना सभेत सांगितलं, सभेत सांगितलं.
लेखी काय घेतलं तुम्ही ते सांगा.
नाही, इंडिया आघाडीवाल्यांनी सांगितलं ना, आम्ही 50%च्या वरी
हो ना, जाहीरनाम्यात दिले ना,
अहो ते काहीच करू शकत
आरक्षण घेऊ म्हणून.
जाहीरनामा नका सांगू, जाहीरनामा नका सांगू, तुम्ही
नाही ती,
तुम्ही द्या ना
व्यक्तिगत
त्याने जाहीरनाम्यात सांगितलं ना त्याने.
युतीवाले, तुम्ही द्यायला लावा मामा, तुम्ही काय
ह्यो बाखळा आहे तो.
जाहीरनामे नका सांगू.
करा, युतीमधून द्यायला लावा ना, देवा लागलो आम्ही.
जाहीरनामे कितीतरी होऊन गेले आता लोक.
नाही,
हे काय करा तुम्ही, मला युतीवाल्याला द्या जाहीरनाम्यात कायदा करू म्हणून.
त्यानं जे.
आम्हाला जाहीरनाम्यात मागायचं नाही.
तुम्ही तर सरळ म्हणाले आम्ही सगळंच आरक्षण बंद करू.
त्याने सांगितलं ते
जाहीरनाम्याचा काहीच विषय नाही तिथं.
हे पहा,
जाहीरनामा कितीतरी होऊन गेले आता लोक,
एक लक्षात घ्या,
दरवर्षी.
पिढ्याना पिढ्या गेल्या, लोक मरून गेले, त्या केसेस दूर झाले नाही आता लोक.
आखरीला एक लक्षात घ्या, ग्रामपंचायत असो का केंद्र लोकसभेची निवडणूक असो, आखरीला विश्वासावरच या गोष्टी आहेत.
पा मा एक मत आहे, मा एक मत आहे,
या सगळ्याच कोणीच काही आपलं गाऊन लिहून देत नसते आणि कोणीच नाही. आखरीला
विश्वासावर असेल तर मग विश्वासावर मतदान होऊ द्या ना, तुम्ही प्रचार
मा एक मत आहे.
एक वेळा देऊन पाहू, एक वेळा देऊन पाहू, यावेळेला समजा यायची सत्ता आली नाही केलं तर आपण दुसऱ्यावर बदलू त्याला.
कशाला करायलेत? म्हणजे काय आयुष्य पिढ्या
हा पुन्हा सगळं देऊन टाकू.
हा, तुमच्या नंतर बदलू
म्हणजे पिढ्या पिढ्या याच्यातच घालायच्या का?
पुन्हा काश्मीर तिकडे कांगा यायचा पाकिस्तानात घालू.
हा, पुन्हा बदलून टाकू.
हो, म्हणजे पिढ्या पिढ्या याच्यात घालायच्या मराठ्याच्या.
नाही नाही कोरडे साहेब,
करता काय दुसरा विलास काय?
मग तुम्ही प्रचार करू नका ना, आम्ही ते म्हणालो.
कोरडे साहेब, मा एक मत आहे.
पण प्रचार नाही केला तर निवडणूक यायचं
नाही नाही
राहू द्या ना, राहू द्या ना, ज्याच्यापर्यंत लोकल, अहो
राहणार आहे का? नाही नाही, तुम्ही मराठा समाजानं
ऐकून घ्या,
सर, ज्या लोकांना जे मतदान पटेल तिथे ते करतील, तुम्ही
समजा जे केलं नाही हो,
ते करतील ते त्याच्यात काय नाही, ते
व्यक्तिगत प्रचार कशा काय करायलेत?
जे जे लोक म्हणतात आमचा डीएनए ओबीसीचा आहे, हो, त्या लोकांच्या विरोधात प्रचार नाही करायचा म्हणजे काय करायचं?
कोणी कोणाचं सांगितलं
काय म्हणला देवेंद्र फडणवीस की आमच्या पक्षाचा डीएनए ओबीसी आहे, मग म्हणजेच काय तर तुम्ही ओबीसी आहे तर मराठा नाही तर मग तुम्ही
हो हो, मग आता एक
तर तुम्ही
काय म्हणून त्यांना मग आपण मदत करायची, आपल्याला त्याच्या विरोधातच काम करावं लागेल ना.
मराठा समाजाचे एवढे नेते, आमदार, खासदार आहेत, तुम्ही आतापर्यंत काहून काही बोलले नाही त्या विषयावर?
सगळ्यात सगळ्यात जास्त मराठा आमदारांनाच मंत्रालयाला कुलूप लावलेलं आहे आणि ते बी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्याच आमदारांना लावलेलं आहे.
हो,
आता जरांगे समर्थक
आणि आताही खुर्चीवर तेच
लंके आहे,
हा हा लंके साहेब, राजू भैया, राहुल
बसलेले आहेत, आताही खुर्च्या तेच सोडायला तयार नाहीत,
लंकेला लावले, राजू
पाटील.
आताही खुर्च्या सोडायला तेच
बाहेर लावलं.
पण वेदांत.
तयार नाहीत.